तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वांना एक आतुरता लागलेली सेमी क्रमांक 3ची, काय होणार काय होणार, म्हणजे सगळ्यांना एक आतुरता होती की एक प्रेक्षणिक प्रेक्षणिक अशी लढत पाहायला. आपण बघितलं की लाईव्हला, P3 लाईव्हला एकदम 1 लाख जण लाईव्ह बघत होते ते सेमी. तर नक्कीच एक काटाकीर अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली. त्यामध्ये 6 नंबर तासावर अक्रम हिंदकेसरी बकासूर आणि चिक्या ही गाडी होती. त्यावर ड्रायव्हर होते अटील ड्रायव्हर तामखडा. आणि 7 नंबर तासावरती जी गाडी होती ती मथुर आणि कॉकटेलची गाडी, त्यावर ड्रायव्हर होते अच्युत ड्रायव्हर रेठरेकर. नक्कीच एकदम काटाकीर अशी लढत जी आहे ती आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये पाहायला मिळाली. एकदम प्रेक्षणीक प्रेक्षणिक अशी लढत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली मित्रांनो. तर त्यामुळं हार जीत ही होत राहते, त्यामुळं एवढं काय नाही, पण ही लढत जी आहे ती पाहण्यासाठी जी प्रेक्षकांची जी गर्दी आहे ती आपण बघितली, यूट्यूबच्या माध्यमातून बघितली आणि मैदानावर पण ते देखील बघितली. तेच त्या नंदीवरचं जे प्रेम आहे ते त्या सेमी क्रमांक 3मध्ये आपल्याला दिसून आलं. नक्कीच मित्रांनो, मथुरची ह्या सेमीमध्ये हार झाली. असो, इथून पुढच्या मैदानात देखील ते आमने सामने येतील, तेव्हा तो जिंकेल यो हारेल, हे हारजीत ही होत राहणार, त्यामुळं एवढं काय नाही. पण ही जी लढत जी पाहायला मिळाली मित्रांनो, की सर्वांनाच पाहायची होती ही लढत, एकदम काटाकीर अशी लढत मिळाली. तर ह्या दोन्ही नंदीसाठी एक लाईक नक्कीच करा मित्रांनो. धन्यवाद.